चार दिवसापूर्वी ना मी अंडा ब्रेडचा नाश्ता बनवला होता आणि ते दोन पद्धतीने बनवला होता. मी असं म्हटलं होतं का मला आहे ना डबल कुटाणा झाला. तर त्याच नाश्त्याच्या व्हिडिओखाली ना मला कमेंट आलेली आहे की तुमच्या ज्या मुली आहेत मेघच्या, त्या काय अंबानीच्या रिश्तेदार आहेत का, म्हणून त्यांच्या वेगवेगळ्या फरमाईश असतात. तर सांगते बघा मंडळी, त्या काय अंबानीच्या परिवारातल्या नाही आहेत, एकदम सर्वसामान्य घरातल्या आहेत. आणि त्या जर अंबानीच्या परिवारातल्या असत्या तर ते काय माझ्याकडे मेस लावायला आल्या असत्या का? तर असंच बघा, त्या मला ॲडजस्ट करून घेतात आणि मी पण त्यांना ॲडजस्ट करून घेते. दोन चार दिवसापासून ना आमच्या इकडं भरपूर प्रमाणात पाऊस पडत आहे आणि वाऱ्यामुळं आहे ना लाईट जाते. लाईट गेली का लवकर येतच नाही आहे. तसंच आज रात्री झालं होतं, लाईट गेली होती आणि मला जेवण बनवूस तर लाईट आलीच नाही आहे. तर मी शॉर्टकटमध्ये त्यांना असा मस्त मटर पुलाव किंवा मसाले भात म्हटलं तरी चालन बनवून दिला होता. त्याच्याबरोबर पापड, लोणचं आणि आंब्याची कैरी दिली होती. तर त्यांनी ॲडजस्ट करून घेतलं. तर मंडळी, आजचा मसाले भात तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.